नमस्कार. सर्व साहित्य एकत्र करून त्याचा स्वाद एकमेकात मिसळण्यासाठी काही वेळ घट्ट झाकून म्हणजेच दडपून ठेवायचे. त्यानंतर जो स्वादिष्ट पदार्थ तयार होतो तो म्हणजे दडपे पोहे. अगदी काही वेळात झटपट खमंग मोकळे मऊ लुसलुशीत दडपे पोहे तयार करण्यासाठी लागणाऱ्या सर्व टिप्स या व्हिडिओत मिळतील, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. दडपे पोहे कोकणात आणि महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये विविध प्रकारे तयार केले जातात. आज आपण नारळाचा चव आणि नारळाचे पाणी वापरून मस्त स्वादिष्ट दडपे पोहे करूयात. पोह्यांमध्ये भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट्स असतात, त्यामुळे पोट बराच वेळ भरल्यासारखे राहते आणि लोहाचे प्रमाणही भरपूर असते, त्यामुळे शरीरातील रक्तवाढीस उपयुक्त ठरतात. तर असे हे आरोग्यदायी आणि स्वादिष्ट दडपे पोहे कसे तयार करायचे ते आपण पाहूयात. त्यासाठी लागणारं साहित्यही आपण पाहूयात. पण तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. एका भांड्यामध्ये मी इथे जाडच पोहे घेतलेत, असे चार वाटी, छोट्या चार वाटी पोहे चाळून घेतलेले आहेत. पातळ पोहे घेतलेत तरीही चालतील. इथे आता हे नारळाचं पाणी मी काढलेलं आहे, अर्धा वाटी नारळाचं पाणी निघालं आहे, ते आता इथे मी पोह्यांवरती घालून घेते आहे. इथे जर आपण पातळ पोहे वापरले तर पाणी आपल्याला नारळाचं आणखी कमी घालावं लागेल, कारण की ते जास्त पाण्याने लगेच त्याचा गोळा होऊ शकतो. हे बघा, इथे पाणी मी घातलं आहे, पण आणखी पाणी घालूयात आपण थोडंसं, म्हणजे छान त्याला ओलावा येईल आणि पोहे छान आपले भिजतील त्या पाण्यामध्ये. यामध्ये नारळाचं पाणी घातल्याने त्याची एक जी चव असते ती पोह्यांना येते आणि ती खूपच छान रुचकर लागते. हे बघा, पुन्हा नारळाचं थोडंसं पाणी मी शिंपडून घेतलेलं आहे आणि हलक्या हातानं आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा रीतीनं आता हे पोहे आपण ओले करून झाकून ठेवतोय, म्हणजे दडपून ठेवतोय. पुढची कृती पाहण्यापूर्वी मी आपल्या सर्वांचे Aarogya-Ruchi Kitchen-Kattaवर स्वागत करते. तर आता इथे जे आपण साहित्य घेतलेलं आहे त्यामध्ये हिरव्या मिरच्यांचे बारीक केलेले काप आपण घेतलेले आहेत. इथे काकडी घेतलेली आहे, ही ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर काकडी घ्या. उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून मी काकडी घेतली आहे. ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे इथे एक वाटी, कांद्याचे काप बारीक कापलेला कांदा एक वाटी आणि अर्धा वाटी टमॅटो घेतला आहे. इकडे एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये बारीक कापलेला जो कांदा आहे, साधारण दोन मध्यम आकाराचे कांदे मी घेतले होते, ते बारीक कापून घेतले. मिरच्यांमधल्या थोड्या मिरच्या आत्ता आपण इथे घालून घेऊयात. दोन चमचे साखर इथे आपण घालून घेतली आहे आणि आपण आत्ता थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे की जेणेकरून कांद्याला पाणी सुटेल आणि आपण इथे अख्खी साखर घेतली आहे, त्यामुळे साखरही विरघळेल, त्यामुळे हे कुस्करून आपण कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि टमॅटोही घालून घेतले आहेत, अर्धी वाटी टमॅटो, आणि तेही आपण व्यवस्थित कुस्करून घालतो आहे की जेणेकरून कांदा, टमॅटो आणि टमॅटोतला आंबटपणा त्यात छान उतरेल आणि मिरच्या ज्या घातल्या त्यांचा तिखटपणाही. तर अशा रीतीनं आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. ते बाजूला ठेवूयात थोडा वेळ. आणि इकडे आता आपण पहिल्यांदा पॅन गरम करायला ठेवला, त्यात तेल घालून घेतलं आणि शेंगदाणे, अर्धा वाटी शेंगदाणे आपण छान खमंग असे तेलामध्ये परतून घेणार आहोत. आणि छान लालसर रंगावरती हे बघा असे आपण ते छान परतून घेतले आणि काढून ठेवलेत बाजूला. याच पॅनमध्ये आता आपण फोडणी करतोय. त्यामध्ये गरम तेलामध्ये आपण मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडल्यावर जिरं घालून घेतलेलं आहे आणि ही सांडगी मिरची आहे ती मी घालून घेतली आहे, ती पण या फोडणीमध्ये छान आपण तळून घेऊयात. यामध्ये मिरच्यांचे उरलेले काप आणि छान फ्रेश कढीपत्ता घालून घेतला आहे. अशी छान आपली खमंग फोडणी आपण तयार केलेली आहे. यातनं आता ह्या सांडगी मिरची छान तयार तळून झालेल्या आहेत, त्या बाजूला काढून ठेवूयात. आणि यामध्ये आता आपण अर्धा चमचा हिंग घालून घेऊयात, म्हणजे आपली फोडणी अगदी छान खमंग तयार होईल. आणखी गॅस बंद केला आहे आणि हळद घालून घेतली अर्धा चमचा. आता ही फोडणी आपण छान मिक्स करूयात आणि अगदी थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि पुढची कृती पाहूयात. हे बघा आपले पोहे छान दडपून ठेवले होते, ते छान भिजले आहेत नारळाच्या पाण्यामध्ये. अगदी खूप पाणी घातलं आहे आणि त्याचा लगदा झाला आहे असंही नाही झालं आहे, असे छान मऊ लुसलुशीत मोकळे असे ते छान भिजल्या गेलेत. इकडे आता जे आपण मगाशी कांदा, टमॅटो, मिरची मिक्स केली होती त्यात काकडी घालून घेतलेली आहे. काकडी काही आपल्याला खूप जास्त अशी कुस्करून नाही घालायची आहे, त्यात मिक्स केली आणि त्यामध्ये आपले हे पोहे जे छान भिजले आहेत नारळाच्या पाण्यात फक्त आपण ते भिजवून घेतले, ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सगळं आपण अगदी हलक्या हातानं करतोय. खूप छान अशी ही चव तयार होते. यामध्ये आता नारळाचा चव घातला आहे आपण, ओल्या नारळाचा. आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट जर असेल या पोह्यांमधलं तर हे नारळाचा चव. आणि शक्यतो ओल्या नारळाचा, ताज्या ओल्या नारळाचा चव वापरायचा, म्हणजे त्याची चव या पोह्यांना काही वेगळीच येते. आता इथे अर्धा लिंबू मी पिळून घेते आहे, मध्यम आकाराचं लिंबू अर्धा पिळून घेतलं आहे आणि इथे आपण त्याच्यावरती फोडणी घालून घेतलेली आहे पोह्यांवरती. पोह्यांवरती काही जण अशी गरम फोडणीही घालत नाहीत किंवा फोडणीत हळदही घालत नाहीत, पण मी ज्या पद्धतीने पोहे करते त्यामध्ये मी अशी फोडणी करतेच आणि अशी हळदही घालते, छान रंगही येतो पोह्यांना. आणि आता हेही आपण हलक्या हाताने मिक्स करूयात आणि त्यामध्ये जो कढीपत्ता घातला आहे तोही असा जरा कुस्करून घालूयात, म्हणजे तोही लहान मुलंही आणि चवीलाही छान लागतो. जी सांडगी मिरची आपण तळून घेतली होती तीही आता कुस्करून आपण पोह्यांवर घालूयात. त्याचा स्वादही पोह्यांमध्ये खूप छान लागतो, अवश्य घालून पहा. आणि अशा रीतीनं हलक्या हातानं आपण हे पोहे मिक्स करून घेऊयात.
हे बघा, खूप स्वादिष्ट असे हे पोहे तयार होतात. कुठल्याही ऋतूत खायला छानच. कांदा, टमॅटो, काकडी, लिंबाचा रस आणि नारळाचा चव आणि पाणी यामुळे अगदी रसदार असे हे पोहे तयार होतात आपली. ह्याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊयात. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करूयात. असे छान रसदार लुसलुशीत पोहे आपले तयार आहेत आणि त्याला खमंगपणा येण्यासाठी आपण फोडणी तर घातलीच आहेत, पण आता हे शेंगदाणे घालून घेऊयात. आणि छान खमंग तळलेले शेंगदाणे घातल्यावरती आता ही आपली रेसिपी तयार आहे. आता व्यवस्थित हलक्या हातानं मिक्स केल्यावरती आता हे झाकून म्हणजेच दडपून आपण पंधरा ते वीस मिनटं ठेवूयात आणि मग खायला हे पोहे आपले तयार आहेत. विविध पद्धतीने दडपे पोहे विविध भागांमध्ये तयार केले जातात. आपल्या भागामध्ये हे पोहे कशा प्रकारे तयार केले जातात किंवा त्याला काही वेगळं नाव आहे का हे अवश्य कळवा. आणि आपल्याला ही याची दडपे पोह्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये अवश्य कळवा. हे खायला घेताना त्यावरती तळलेला उडदाचा किंवा पोह्यांचा पापड कुस्करून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद आणखी वाढतो, कारण की कुरकुरीतपणामुळे पोहे आणखी छान लागतात किंवा अगदी त्याच्यावरती आपण बारीक शेव जरी घालून घेतली तरीही छान लागतात. रेसिपी आवडल्यास आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपींसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत राहा Aarogya-Ruchi Kitchen-Katta. धन्यवाद.